नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत 2 दिवसात महाराष्ट्राने 3,10,850 कोटींचे सामंजस्य करार केले असून 18 जानेवारी रोजी 42,825 कोटींचे करार होत आहेत. अशा रीतीने 3,53,675 लाख कोटींचे विक्रमी सामंजस्य करार करीत असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी आज समाज माध्यमातून दिली. या व्यतिरिक्त 1 लाख कोटींच्या गुंतवणुकीत उद्योगांनी स्वारस्य दाखवले असल्याने राज्यावर जागतिक उद्योग आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभारही मानले आहेत. डिलिव्हरी बॉय हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच या सिनेमाचं नवं पोस्टर आउट झालं आहे. पुढची बातमी येते नाशिकमधून. पुन्हा सापडले MD drugs. या प्रकरणी दोघांना अटक झाली आहे. भाजपकडून शिवसैनिकांना त्रास दिला जातोय, संजय राऊतांचा आरोप. धावत्या रेल्वेत मुलीची छेड काढून रेल्वे डब्यातील बाथरूममध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या आरोपी विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेला आरोपी रेल्वेच्या AC कोचचा अटेंडंट आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा रेल्वेतील महिला सुरक्षेचा प्रश्न समोर आला आहे. मोहम्मद मुन्नू उर्फ मुन्ना वल्द मोहम्मद असे या आरोपीचे नाव आहे.